नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज दहा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आज कापूस बाजारभावामध्ये काय अपडेट आहे याची माहिती आपण घेणार आहोत. बाजार कापूस बाजारभाव कधी वाढतील, कितीपर्यंत वाढतील आणि किती टार्गेट आहे याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासोबतच चालू बाजारभाव, बाजारभाव उतरलेत की चढलेत, जे बाजारभाव उतरले असतील किंवा चढले असतील तर त्यांच्यामध्ये जे लोकल मार्केटमध्ये जी कापूस खरेदी चालू आहे याच्यावर त्याचा काही परिणाम होणार आहे का, याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा तुम्हाला कापूस बाजारभावाबद्दल संपूर्ण अपडेट रोज पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक पुढचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आज आहे दहा डिसेंबर आणि आपण मार्केट पाहणार आहोत. मार्केट आहे आजच्या दिवशीचं त्रेपन्न हजार नऊशे रुपये. सर्वसाधारण जी खरेदी आहे त्रेपन्न नऊशे ते चोपन्न हजार, पण रेग्युलर जो रेट आहे हा त्रेपन्न नऊशे आहे. आणि त्रेपन्न नऊशे मध्ये मार्केट जे आहे सध्याच्या कंडिशनमध्ये दोन तीन दिवसापासून मार्केट हे त्याच जागेवर आहे. म्हणजे मार्केटमध्ये दबाव तयार होत नाहीये, कारण कापूस जो आहे जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांचा आता विक्री झाला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कापूस मंदी येण्याचं काही सावट नाहीये, कारण ऑलरेडी जो गठन आयात केलेलं होतं त्याची विक्री चालू आहे. त्यासोबतच जे शेतकऱ्यांकडून कापूस खरेदी होतोय त्याच्यावरही प्रोसेस चालू आहे, शिवाय त्याच्यामध्येही एक्सपोर्ट सुद्धा चालू आहे. म्हणून इथून पुढचा जो कालावधी असणार आहे इथं तुम्हाला जरी मंदी पाहायला मिळाली तरी थोड्याच दिवस मंदी पाहायला मिळेल, परंतु तेजी वाढणार आहे. तर आता याच्यामध्ये रेट काय असणार आहे, तर सर्वसाधारण रेट कमीत कमी साडेसहा हजार रुपये, सात हजार शंभर ते सात हजार सातशे रुपये. सात हजार शंभर आजही आमच्याकडे जनरली रेट चालू आहे आणि सात हजार सातशे जो आहे तर हा जो उघड सौदे होतात म्हणजे की अकोट बाजार समितीमध्ये, तर तिथं तुम्हाला हा रेट पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जे टार्गेट दिलेले आहेत तर टार्गेट मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण दिलेले आहेत, या व्हिडिओमध्ये पण पुन्हा तेच सांगणार आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनही विश्वास होत नाही, विश्वास येत नाही की अशा पद्धतीने कसं होऊ शकतं किंवा या दिवसापर्यंत हे रेट वाढणार आहेत का, तर हे रेट शंभर टक्के जाणार आहेत. याच्यामध्ये फार तर एक आठवड्याचं इकडे तिकडे होणार आहे, परंतु हे रेट वाढणार आहेत. आणि हे रेट कशा पद्धतीने वाढत आहेत हे तुम्हाला मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, त्यामुळे तुम्ही कालचा व्हिडिओ नक्की पहा. त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली की रेट कशा पद्धतीने वाढलेत, किती तेजी आली होती, किती मंदी आली होती आणि कशा पद्धतीने पुढच्या दोन महिन्यामध्ये चांगले रेट वाढ वाढतील त्याची माहिती कालच्या व्हिडिओमध्ये आहे. तर तुम्हाला जाऊन नक्कीच तो व्हिडिओ पहा जेणेकरून तुम्हाला ती माहिती समजेल. तर पहिलं टार्गेट आहे पंचावन्न हजार रुपये, आत्ताचा रेट चालू आहे चोपन्न हजार रुपये. तर एक हजार रुपये जर याची वाढ झाली तर आपल्याला रेटमध्ये सुद्धा जवळजवळ साडेसात सात सातशे जो आहे तो जवळजवळ आठ पाचशे पर्यंत जाईल आणि सात हजार शंभर जो आहे हा सात पाचशे प्लस असणार आहे, आठ हजार पर्यंतही जाऊ शकतो. आणि हे जो हा जी ही जी आकडेवारी आहे तर साधारण एकतीस डिसेंबर पर्यंत जाण्याची शक्यता आहे, चार पाच दिवस त्याच्यामध्ये वाढू शकतात. आणि दुसरं जे टार्गेट आहे तर ते आहे छप्पन हजार प्लसचं आणि हे आहे जवळजवळ फेब्रुवारीतला पहिला आठवडा, म्हणजे एकतीस जानेवारीपर्यंत जाण्याची शक्यता आहे, परंतु तरी सुद्धा तीन चार दिवस मागे पुढे होऊ शकतात.
तर आता हा जर पंचावन्न हजार झाला तर लोकल रेट कमीत कमी साडेसात हजार रुपये राहतील, साडेसात हजार प्लस. आणि ज्यावेळेस छप्पन हजार प्लस मार्केट होईल त्यावेळेस आठ हजार प्लस लोकल मार्केट असेल आणि ओपन सौदा जे होतील किंवा सौदे बाजार जे असतील तर ते जवळजवळ नऊ हजार रुपयेपर्यंत चालू करतील. एकंदरीत इतर राज्यांचे जर रेट पाहिले तर राजस्थानमध्ये चोपन्न हजारच आहे, मध्य प्रदेश महाराष्ट्र त्रेपन्न नऊशे, कर्नाटक तेलंगणा त्रेपन्न हजार सहाशे, गुजरात पंजाब आणि हरियाणा त्रेपन्न हजार नऊशे. एकंदरीत रेट जवळजवळ मिळते जुळते आहेत. फक्त कर्नाटक आणि तेलंगणामध्ये रेट जे आहेत थोडेसे सध्या पडलेले आहेत, कारण जिनिंगमध्ये थोडेसे दबाव आहेत, त्यामुळे इथं रेट कमी आहेत. बाकी रेट जे आहेत जवळपास सगळे ठिकाणी सारखेच आहे. म्हणजे तुम्ही एक समजू शकता की तेजीमध्ये आज किती तेजी दिसते. तर गुजरात, पंजाब, हरियाणा हे तीन स्टेट, मध्य प्रदेश, महाराष्ट्र पाच आणि राजस्थान सहा, या सहाही राज्यामध्ये चांगल्या प्रमाणात तेजी पाहायला मिळते. परिणामी येणारी जे कालावधी असेल तर या कालावधीमध्ये आपल्याला रेट भरपूर जास्त प्रमाणात वाढलेले पाहायला मिळतील. खूप जास्त नाही, दहा हजार क्रॉस होईल की नाही हे सांगू शकत नाही, परंतु नक्कीच नऊ हजारापर्यंत कापूस जो आहे हा जाईल. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आपल्या Green Gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.